अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तर नमस्कार स्वामी भक्तांनो, आपलं स्वामी समर्थ महिमा या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. त्याआधी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर स्वामी भक्तांनो, स्वामी आपल्याला जगण्याची काही तत्त्वे सांगतात. आयुष्य कधीही दुसऱ्यांच्या कलाने जगू नका, नाहीतर जीवनातील आनंद संपेल. म्हणून स्वतःच्या मनाने जगा. इतर लोक चालतात म्हणून आपणही त्या वाटेवर चालू नका, तर जी वाट तुम्हाला तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचवेल त्याच वाटेवर तुम्ही प्रवास करा. आयुष्याचा प्रत्येक निर्णय दुसऱ्यांच्या मेंदूने तुम्ही घेऊ नका. पश्चाताप करण्याची वेळ येऊ शकते, म्हणून निर्णय स्वतःच्या विचाराने आणि दूरदृष्टीने घ्या. भक्तांनो, एक लक्षात ठेवा, जीवन जगताना संगत ही खूप महत्त्वाची आहे. बाबळीच्या झाडाशेजारी केळीचे झाड वाढले तर बाबळीच्या काट्यांनी त्याची संपूर्ण पाने फाटून जातात. याउलट चंदनाच्या झाडाशेजारी लिंबाचे झाड वाढले तर लिंबाच्या गाभाऱ्याला चंदनाचा सुवास येतो. ज्याप्रमाणे रामाच्या सहवासात हनुमान धन्य झाला, श्रीकृष्णाच्या सहवासाने अर्जुन सर्वश्रेष्ठ योद्धा झाला. याउलट दुर्योधनाच्या सहवासाने भीष्म, कर्ण सर्वश्रेष्ठ असूनही त्याचा नाश झाला. आपण ज्या सोबत राहतो त्यांच्या विचारांचा, राहण्याचा, वागण्याचा अंमल हा आपल्यावर होतच असतो. माऊली सांगतात, सगळ्यांच्याच नजरेत तुम्ही चांगलेच असावं असं कधीच नसतं. आपण कितीही चांगले वागलो कोणाशीही, तरी कोणाच्या तरी नजरेत आपण वाईट असूच शकतो. म्हणून सगळ्यांच्या नजरेत चांगलं असण्यापेक्षा मोजक्यांच्याच आयुष्यात महत्त्वाचं असणं जास्त महत्त्वाचं असतं. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला संदेश आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. झाडाला लागलेला एखादा बहर जसा दरवर्षी येतो तसंच काही असावं माणसाच्या सुद्धा, पण त्यातही नाविन्य आहे असतंच. झाड जसं मोठं होत असतं, बहरत जातं, माणसाचंही तसंच काही असावं. तोही मागील वर्षापेक्षा वयाचे, विचाराने, जबाबदारीने मोठा होत जातो. झाडाएवढं परोपकारी आपण तर होऊ शकत नाही, पण त्यांच्यासारखं राहिलेल्या आयुष्यात नक्कीच बहरू शकतो. माणूस हा आयुष्यात शुभेच्छा स्वीकारण्याच्या दरवर्षी येणाऱ्या बहराचं म्हणावा लागेल. आयुष्य बिनधास्त जगायचे, कोणाचे वाईट तुम्ही करायचे नाही, कोणाचे वाईट चिंतायचे देखील नाही, कोणाच्या मागे वाईट तुम्ही बोलायचे नाही. फक्त स्वतःशी प्रामाणिक राहून जगायचं. काही कमी पडत नाही आणि फरक तर अजिबात पडत नाही. कोणी बोलते तर वाईट वाटून घ्यायचं नाही. लोकांची विविध रूपे असतात. कुठल्या तरी लहान कारणासाठी नाराज होऊन बसतात, ज्याच्याशी तुमचा काही संबंध पण नसतो.
कोणी कितीही वाईट बोललो किंवा वाईट करण्याचा प्रयत्न करो, कोणाच्या आयुष्यात डोकावायचे नाही आणि कोणाविषयी मागे वाईट चर्चा देखील करायची नाही. फक्त स्वतःबरोबर दुसऱ्यांचीही चिंतायचे. जिंदगी मस्तीत पण शिस्तीत जगायची. थंड पाणी आणि गरम इस्त्री जसे कपड्यांवरच्या सुरकुत्या घालवतात, तसेच शांत डोके आणि उबदार मन आयुष्यातील चिंता घालवतात, हे कधीही तुम्ही लक्षात ठेवा. कर्तव्य म्हणजे नशिबाने साथ सोडली म्हणून मरायचं नसतं. स्वतःच्या हिमतीवर आपण जगायचं असतं. मागचे सारे आठवून रडायचं नसतं. भविष्याचा विचार करून जगायचंच असतं. क्षुल्लक संकटांना घाबरायचं नसतं. एक ठेच लागली म्हणून आपण थांबायचं नसतं. धैर्याने त्याच वाटेने आपण चालायचं असतं. कर्तृत्वातून माणूस घडतो हे कधीही आपण लक्षात ठेवायचं असतं. स्वामी भक्तांनो, एक लक्षात ठेवा, माणसं येतात, माणसं जातात, घटना घडतात, इतिहास रचतात. काळ जातो, वेळ सरते, हाताची वाळू सुटून जाते, मग शिल्लक राहते ते काय? हेच उत्तर शोधण्यासाठी एकदा जगून पाहायचेच असते. माऊली सांगतात, आपल्या माणसाच्या रागाला चुकीचं समजायचं नसतं. जर आपण एकाच दिवशी 200 रुपयांचा माठ आणि 200 रुपयांची बुके घेऊन आलो आणि घरी आल्यानंतर अचानक माठ फुटला तर आपल्याला अतिशय दुःख होते, कारण इतक्या लवकर माठ फुटेल अशी आपली अपेक्षा नसते. परंतु 200 रुपयांची बुकेमधील फुले संध्याकाळी सुकून जातील हे माहिती असल्यामुळे त्याविषयी आपल्याला जास्त दुःख नसते. आयुष्यही असेच आहे, लक्षात ठेवा. ज्याच्याकडून तुम्ही जितकी अपेक्षा जास्त तेवढेच दुःख त्यांच्याकडून वाट्याला येते आणि ज्याच्याकडून अपेक्षा कमी त्याच्याकडून फारसे दुःख वाटायला येत नाही. त्यामुळे समाधानी राहायचे असेल तर कोणाकडूनही काही तुम्ही अपेक्षा धरू नका. माऊली सांगतात, सुखात आठवण नाही आली तरी चालेल, मात्र दुःखात सर्वात प्रथम जो आठवतो तो खरा आपला जवळचा माणूस असतो. ज्यासमोर बसून मोठमोठ्याने हसण्यापेक्षा ज्याच्या खांद्यावर डोकं ठेवून मनसोक्त रडता येईल तो खरा आपला जवळचा माणूस असतो. माऊली सांगतात, सोडून द्यायला शिका. तुमचा एखादा जवळचा व्यक्ती अचानक तुमच्या विरोधात जातो. तुम्ही त्याच्यासाठी खूप काही केलेलं असतं, त्याला खूप मदत देखील केलेली असते, अडचणीत साथ दिलेली असते. आता तोच तुमच्या विरोधात असतो. तुम्हालाही तीच गोष्ट दिवस दिवस खात राहते. तुम्ही स्वतः सतत दोष देत निराशेने दिवस ढकलता. त्यापेक्षा तो आपला नव्हताच असं समजून विषयाला सोडून द्या. स्वतःला त्रास करून घेतल्याने त्याला पश्चाताप होणार नाहीये. तुम्ही का त्रास करून घेताय असे माऊली विचारतात.
नित्य स्मरावे स्वामींना, दत्तस्वरूप ते निरंकार. रोज विसरावा तो अहंकार, काम क्रोध करतो सर्वनाश. अतिलोभात होतो विनाश, हृदयात ठेवा भाव निस्वार्थ. अनुभवा स्वामी सुखात ते परमार्थ. मितभाषी असतो सदा सुखी, व्यर्थ बोलले तो होईल दुखी. समर्थ नामास रोज स्मरावे, मायबापास कधी न भुलावे. मनुष्य जन्म मिळतो एकवार, स्वामी नामात सुख ते अपरंपार. भक्तांनो, एक लक्षात ठेवा, एक दगड तुम्ही कुत्र्याला मारा, तो लगेच पळून जाईल, पण तोच दगड उचला व मधमाशीच्या पोळ्याला मारा, त्या सर्व मिळून तुमच्यावर हल्ला करतील व तुम्हाला तिथून पळून जाण्यास भाग देखील पाडतील. दगड तोच व मारणारा पण तोच, पण फरक आहे तो एकटे असण्याचा व संघटित असण्याचा. खूप फरक आहे व एकीने राहा, यश हे बरोबर आपल्या मागे येईलच, हे लक्षात असू द्या. तर भक्तांनो, सद्गुरू सांगतात, देव इतका वेडा नाही की अगरबत्ती लावल्याने, नारळ फोडल्याने आणि घंटा वाजवल्याने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि आयुष्यातील सर्व दुःख दूर करेल. तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी कष्ट तुम्हाला करावे लागतील आणि त्यासाठी देवाने तुम्हाला हात दिले आहेत. आयुष्यातील दुःख दूर करण्यासाठी तुम्हाला दुसऱ्यांच्या आयुष्यात आनंद निर्माण करावा लागेल, सत्कर्म करावे लागेल आणि यासाठी तर देवाने तुम्हाला माणूस म्हणून जन्माला घातले. यापेक्षा आणखीन काय देणार आहे देव? नारळाला डोळे असतात पण पाहता येत नाही, कपाला कान असतात पण त्याला ऐकू येत नाही, टेबलाला पाय असतात पण त्याला चालता येत नाही, बाटलीला तोंड असते पण बोलता येत नाही, सुईला नाक असते पण तिला वास घेता येत नाही, कंगव्याला दात असूनही चावता येत नाही, माणसाला सगळं असूनही माणुसकी दाखवता येत नाही. भक्तांनो, झोप, मृत्यू आणि जीवन प्रवास ह्याबद्दल स्वामीने काय सांगितले आहे ते पाहूयात. तसं पाहिलं तर आपल्याला झोपेत असताना काही कळत नाही, आपण मरतो तेव्हा काही कळण्याचा प्रश्नच उरत नाही. दोन्हीही गोष्ट आपल्या नियंत्रणात नसलेल्या, मग झोप आणि मृत्यू यात काय फरक आहे? तर ऐका, झोप म्हणजे अर्धा मृत्यू आहे आणि मृत्यू म्हणजे पूर्ण झोप आहे. निश्चितेनंच ठासून भरलेलं आपलं आयुष्य आपल्याच नादात चालत राहायचं. रोज सकाळ होते, दुपार होते, संध्याकाळ होते, रात्रीही होते. काही न करता नुसतं बसून राहिलं तरी वाढणारं वय काही थांबत नाही. म्हणजे शारीरिक कृती थांबवली तरी शारीरिक जडणघडण किंवा स्थिरंतर थांबत नाही. आणि या जीवन प्रवासात कोणी रडून स्वतःच्या मनाची समजून काढत तर कोणी हसून आपलं दुःख लपवतं, कोणी नशिबाला दोष देत कुटतं तर कोणी जो भी होगा देखा जाएगा म्हणत आपल्याच मस्तीत जगतं. तऱ्हेतऱ्हेचे प्रवासी, त्यातून जोडली जाणारी नाती, त्या अनुषंगाने येणारे ताणतणाव, आजार, दुखणी खुपणी, कोणालाच कोणाला सोडून जाणं, जीवन प्रवासातील ही सारी स्थित्यंतरपूर्ण ज्ञान असूनही किती पजेसिव्ह असतो ना आपण. हे माझं ते माझं किती करतो ना आपण. कदाचित त्यामुळंच आपल्या अपेक्षा वाढत जातात आणि म्हणूनच पाठोपाठ अपेक्षा भंगांचं दुःख येत असतं. जीवन जगताना खरं तर आपण कंडक्टरसारखं राहता आलं पाहिजे. रोज वेगळे प्रवासी सोबत आहेत, पण प्रत्यक्षात कोणीही आपलं नाही आहे. रोजचा प्रवास आहे, पण प्रत्यक्षात आपल्याला कुठेही जायचं नाही आहे. ज्यातून प्रवास करायचा ती बसही आपली नाही, बँकेत असलेले पैसेही आपले नाहीत. ड्युटी संपल्यावर सारं काही संपूर्ण केलं की झालं. स्वामी सांगतात, माऊली म्हणतात, जीवन म्हणजे काय? जगण्याचा अर्थ नीट समजून घेण्यासाठी तुम्ही तीन ठिकाणी आवर्जून भेट द्या. एक म्हणजे रुग्णालय, दुसरं म्हणजे तुरुंग आणि तिसरं म्हणजे स्मशानभूमी. रुग्णालयात गेल्यावर तुमच्या लक्षात येईल की आपल्याला मिळालेल्या चांगल्या आरोग्या इतके या जगात सुंदर काहीच नाही. तुरुंगात गेल्यावर स्वातंत्र्याचे महत्त्व तुम्हाला समजेल. स्वातंत्र्य ही जगातील सर्वात मौल्यवान गोष्ट असल्याचे हे देखील तुमच्या लक्षात येईल. आणि स्मशानभूमीत गेल्यावर जीवनाचे मोल तुमच्या लक्षात येईल. आज आपण इथे चालत आलो असतो, पण उद्या कुठेतरी आपल्याला खांद्यावरून कोणीतरी घेऊन नेणारे असते. म्हणजे या वाक्यातून कडू सत्य हेच आहे, आपण या जगात काहीच घेऊन येत नाही आणि जातानाही देखील काहीच नेऊ शकत नाही. त्यामुळे विनम्रपणे वागा, देवप्रती कृतज्ञ भाव ठेवा, त्यांच्याकडे तुम्ही आभार हे व्यक्त करा. भक्तांनो, एक लक्षात असू द्या, जो प्रामाणिक राहतो त्याची किंमत लोकांना कळत नाही. जे बोलायला लबाड व माणसांना गोल गोल फिरवण्यात पटाईत असतात ते लोक आज समाजात प्रिय असतात. परंतु सत्य हे कडू असले तरी ते पराजित होत नसते, तरी कालांतराने ते पटल्याशिवाय राहत नाही. आपली प्रतिमा लोकप्रिय होण्यासाठी कधीही लबाडी करू नये, कारण ती कालांतराने उघड होते व आपली काहीच किंमत देखील राहत नाही. लबाडी ही एक आखूड चादर आहे. ती तोंडावर घेतली तर पाय उघडे पडतात आणि पायावर घेतली तर तोंड उघडे पडते. म्हणून माणसाने आपल्या विचारांशी व आचारांशी नेहमीच ठाम राहावे. निष्क्रिय माणसं आणि अतिअहंकारी माणसं शेवटी एकटीच पडतात. आपल्या ह्याच स्वभावापायी आपण एकटे पडलो आहोत हेही ते मान्य करीत नाहीत आणि तरीही त्यांपैकी काहींचं नशीबच इतकं चांगलं असतं की अशा माणसांना सांभाळणारी माणसं त्यांना शेवटपर्यंत लाभतात. त्यामुळे आपलं आजवर काहीच चुकलेले नाही अशा समजुतीत ती आपला आळस आणि अहंकार दोन्हीचं देखील जतन करतात. माऊली सांगतात, जो निसर्ग नियम पाळतो त्याच्याजवळ रामवास किंवा स्वामी वास करतो. जो या नियमांना लाथाडतो त्याच्याजवळ यमवास करतो. आपण काय मानतो आणि मानित नाही याला काही महत्त्व नसून निसर्गाचा कायदा काय असतो व तो काय करतो याला जास्त महत्त्व आहे. ज्या आयुष्यानं रडवलं त्याच अश्रूंनी घडवलं.
बोचऱ्या काट्यांनाही हसायचं कसं हे गुलाबाने शिकवलं. येणाऱ्या संकटालाही वाऱ्याबरोबर पाठ फिरवून थोपवायचं कसं हे वाऱ्याने शिकवलं. नशिबाला दोष न देता जगायचं कसं ते अनुभवाने सांगितलंय. आयुष्य नाती यांची सांगड कशी घालायची हे कुटुंबाने दाखवले. माऊली म्हणतात, जर रस्त्यातून वाजत निघालेले बँड पाहण्याची हौस संपली की बालपण संपलं असं समजावं आणि पाऊस आणि इंद्रधनुष्य पाहण्याची हौस संपली की आपण जिवंत असूनही खतम झालो असं मानावं. पाणी आणि गाणी याचा संबंध नुसता यमकापुरतं नाही, याचं त्याहूनही सुंदर असं नातं आहे. पाण्यानं तहान भागते आणि गाण्यानं भ्रम हलके होतात. ही झाली नुसती उपयुक्तता तर पुरी झालीच पाहिजे. पण माणसाच्या जीवनाला उपयुक्ततेपलीकडचंही एक परिमाण आहे. म्हणूनच पाऊस कल्पनेच्या वेली नाही, फुले आणतो. जीवनात त्याच गोष्टी करण्यात मजा आहे ज्या गोष्टीला लोक म्हणतात की हे तुला कधीच जमणार नाही. कारण यशस्वी लोक आपल्या निर्णयाने जग बदलतात आणि अपयशी लोक जगाच्या भीतीने आपले निर्णय बदलतात. माऊली सांगतात, माणसाने आयुष्यात एका ठराविक मर्यादेच्या बाहेर हटवादीपणा केला की मग पुढे जाऊन नियती माणसाला बरोबर अशा प्रकारे खंडीत पकडते की त्याने काही केलं तरी त्याने मागे कमवलेली कीर्ती दुष्कीर्तीमध्येच बदलत जाते. एक लक्षात असू द्या, ज्या व्यक्तीच्या अंगात दुसऱ्याला सन्मान देण्याची आणि आपल्याकडून झालेल्या चुकीची क्षमा मागण्याची क्षमता असते ती व्यक्ती सर्वांना आवडणारी व सर्वांना प्रिय असते. कारण या दोन्ही गोष्टी माणसाचा स्वभाव सांगतात. स्वामी भक्तांनो, जर तुम्हाला स्वामी माऊलींचे असे संदेश पाहायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.